किसान वाणी या कार्यक्रमात आपण आता वळूया आजच्या कृषी संवादकडे. आजच्या कृषी संवादमध्ये महिला शेतकरी अनुराधा पाटील यांच्याशी माधुरी केस्तीकर यांनी केलेली बातचीत आपण ऐकणार आहोत. गेले दहा वर्ष तुम्ही शेती करताय आणि गेल्या पाच सहा वर्षामध्ये आपण बघतोय की कोल्हापूर भागामध्ये महापुराचा खूप मोठा फटका बसतोय. पाणी आहे का तुमच्या शेताला किंवा महापुराचा काही फटका बसला का तुम्हाला?
महापुराचा आमच्याकडे डायरेक्ट असा संपर्क आला नाही.
संपर्क नाही हां,
नदी नदी आहे, तिला पूर आला, पण असं खूप मोठं नुकसान झालंय असं काही झालं नाही त्यावेळेला.
बर. पण मग पाणी मुबलक आहे तुम्हाला?
पाणी मुबलक आहे, नदीचं पाणी आहे.
अच्छा.
माझ्या सासऱ्यांच्या प्रयत्नातून झुलपेवाडीचं धरण झालेलं आहे आणि त्या धरणाचं पाणी आम्हाला आमच्या सबंध बावन्न गावांच्या खोऱ्याला मिळतं.
बर बर. पण मग त्यांनी हां
पूर्वी नव्हतं पूर्वी नव्हतं. ते भारती विद्यापीठाचे कार्याध्यक्ष आहेत आनंदराव पाटील.
बर बर बर.
आजही ते माझे सासरे कार्याध्यक्ष म्हणून भारती विद्यापीठात अजूनही कार्यरत आहेत आणि अठ्ठ्याण्णव वर्षे तरीही प्रवास करतात, तिथल्या मीटिंग्ज अटेंड करतात.
हं. बापरे. अच्छा.
त्यांनी त्या धरणासाठी खूप मोठे आंदोलन आणि हे केलेले आहेत. नारळाची करवंटी असते ना, त्यांना ते पाणी भरायचं झऱ्यामधलं, हे आणि मी केले कारण माझं आजोळ पण तिथंच आहे.
बर.
त्यामुळे ते आम्ही मुंबईवरून आलो ना की आम्हाला गावाकडे यायला नको वाटत होतं.
कारण पाणी नाही.
पाणी नाही, जेवणामध्ये हिरव्या भाज्या नाहीत, कारण बाव हे गवार आणि भेंडी म्हणजे पावसाळ्यात मुबलक होते तेव्हा ती वाळवून ठेवलेली असते, ती उन्हाळ्यात खायची.
आई ग. बाप.
आणि सांडग्याची आमटी हेच आहार असायचा. ह्याच्या व्यतिरिक्त हिरवी पालेभाजी नाही, फळं नाहीत, असं तिथलं राहणीमान होतं.
अच्छा.
तर आता आता पाण्यामुळं खूप बदल झाले. माझं आणि माझं लग्न झालं ते नदीच्या पलीकडे आईचं गाव आणि लग्न होऊन दिलेलं हे अलीकडचं गाव, मग त्या परिसराचं सगळं मला माहिती आहे.
अलीकडचं गाव माहिती आहे.
तिथलं जो रखरखीतपणा होता हे मी पाहिलेलं आहे.
हम्म.
आमचं लहानपण तसल्या उन्हाळ्यातच गेलेलं आहे. आणि आता असं आहे परिस्थिती की गाव जवळ आलं तरी ओळखू येत नाही. म्हणजे मामांचं गाव आहे, आम्ही या गावा रस्त्याने चाललो ना तर त्या रस्त्यालाच गाव आहे, इतकी झाडी आहे की गाव जवळ आलं हे कळत नाही.
कळत नाही.
आणि पूर्वी असं होतं की आमच्या गावातून माझ्या सासरच्या गावात कंदील घेऊन चालला माणूस तरी तो स्पष्ट दिसायचा, कारण मध्ये झाडी नव्हती, सबंध रखरखीत होतं, म्हणजे रखरखीत माळ माळरान होतं, म्हणजे झाडी नव्हती, पाणी नव नसायचं.
दिसायचं. पाणीच नसल्यामुळे.
म्हणजे आमच्या गावाला रस्ते नव्हते, वीज नव्हती.
बर.
आमचं गाव जर पावसाळ्यामध्ये बेटासारखं होतं, सबंध नदी, दुसऱ्या गावाला जायचं तर चादर बांधायची, पेशंट वगैरे असेल किंवा डिलिव्हरीची बाई न्यायची असेल तर चादर बांधून तिला चादरीतून पलीकडे न्यायचं पावसाळ्यात.
बापरे.
म्हणजे रस्ते, वीज नव्हती. माझ्या सासऱ्यांच्या प्रयत्नातून या गावाचा सगळा विकास झालेला आहे, सबंध खोऱ्याचा.
अच्छा.
म्हणजे लाईट आली, वीज आली आणि बायकांना उत्पन्नाचं साधन नव्हतं कारण शेती काहीच नव्हतं.
बरोबर.
तर डेअरी, सरकारी योजनेतून गाई घेऊन देणं वगैरे हे सासऱ्यांनी केलं.
बरोबर.
दूध डेअऱ्या निर्माण झाल्या आणि त्यातून महिलांना उत्पन्न मिळायला लागलं.
बर. अच्छा.
असं त्यांचं खूप काम आहे त्या भागामध्ये, त्यामुळे आमचं तिथे सारखं जाणं येणं आहे.
पूर्वीच्या सगळ्या महिलांचं शिक्षण सातवीपर्यंत, कारण पुढची शाळा गडहिंग्लज किंवा इकडं लांब होती. आणि अनेक योजना आणल्या त्यांनी. आता आमच्या शेतामध्ये आम्हाला गोडाऊनसाठी परवानगी मिळाली.
बरं.
शेतकऱ्यांना त्यां एक्स्ट्रा प्रोडक्ट जे होतं किंवा विक्रीपर्यंत थांबायचं असतं, कधी कधी रेट पडतात, पण मग आता सोयाबीनचे रेट पडले, मग ठेवणार कुठे, तर साठवणूक कुठे करणार, तर त्यासाठी एक असं गोडाऊन परवानगी मिळालेली आहे.
हं. साठवणूक कुठे करणार? हं.
तर प्रचंड मोठं ते गोडाऊन पण आमच्या शेतामध्ये झालेलं आहे.
अच्छा.
म्हणजे त्यासाठी शेती द्यायला लागली आम्हाला, ते पण आहे.
अच्छा.
म्हणजे ते पण शेतकऱ्यांसाठी. आता हा सुद्धा ॲग्रो आमचा स्वतःचा नाही, हा ॲग्रो प्रोड्युसर म्हणजे शेतकऱ्यांचे शेअर्स घेऊन उभा केलेला कारखाना आहे हा.
अच्छा. म्हणजे रोजगार निर्मिती झालेली आहे त्याच्यामध्ये.
रोजगार निर्मिती खूप केली त्यांनी,
हे एक त्यांच्याकडनं मिळालं तुम्हाला ते तो पण एक वेगळा आहे, की त्यांच्याकडनं प्रेरणा पण मिळत गेली तुम्हाला.
प्रेरणा मिळाली. हो, इवन त्यांनी शेतकऱ्या शिक्षकांच्यासाठी विना अनुदान चळवळ, म्हणजे गव्हर्नमेंटची एड नसलेल्या शाळा होत्या त्या शिक्षकांना काहीच मिळायचं नाही ना, तर त्यासाठी पण त्यांनी एक विदर्भ मराठवाड्यातलं लोक, नागपूरकडचे लोक यायचे आणि ते एक विना अनुदान चळवळ अशी पण त्यांनी केली आणि ते शिक्षकांना बऱ्याचशा सवलती त्यांनी मिळ म्हणजे मिळवून दिल्या.
हं. बरोबर.
असं म्हणजे त्यांचं काम खूप आहे आणि त्यांच्याकडनं ह्या सगळ्या प्रेरणा आम्हाला मिळत गेल्या.
बरं, बरं, बरं. अच्छा. हं.
आणि त्यांचे विचार म्हणजे रासायनिक खायचं नाही. शेवट मी पण एका आजारातनं उठले तेव्हा आम्ही ठरवलंच की बाहेरचं नाही म्हणजे नाही.
बरं.
आम्ही दूधसुद्धा लहान मुलांना दिलं नाही, कारण गाई पाळण्याचा एक कोर्स होता सकाळचा, तर त्यात अक्षरशः सांगितलं गेलं की तुम्ही जे आत्ता पिताय ना दूध, तर तीस टक्के दूध आहे, सत्तर टक्के सगळं नैसर्गिक नसलेल्या घटकांपासून तयार केलेलं दूध आहे.
अच्छा. हं. अनेक गोष्टी. अच्छा.
तुम तुम्हाला तुमची गाय किंवा म्हैस एखादी तरी घरी पाळायला पाहिजे, असं एक काहीतरी ट्रेनिंग होतं.
हं.
आणि माझ्या मिस्टरांच्या मित्राला त्या गायी पाळायच्या होत्या, मग ते औरंगाबादचे होते, मग आम्हाला पण ते ट्रेनिंगला ते घेऊन गेले माझ्याबरोबर चला म्हणून. आम आमचा काही तो विचार नव्हता. मग त्यात आम्हाला हे शिकायला मिळालं की दूध किती भेसळयुक्त आपण खातोय.
बरं.
आता बघा उन्हाळ्यामध्ये जनावरं किती कमी दूध देतात, पण दूध कुठे शहरात कमी नाही पडत, जेवढी पॉप्युलेशन आहे तेवढं दूध मिळतच आहे.
हो, खरं आहे. कमी नाहीये पडत आहे, खरं आहे.
त्यामुळे आम्ही आमच्या लहान मुलांना दूध नाही दिलेलं, मोठ्या नातवाला पण आणि ह्या छोट्याला पण दूध बाटलीनं पाजलंच नाही.
अच्छा. बरं. अच्छा.
बाकीचं काय डाळी बिळी बारीक करून नाही, दूध नाही आणि साखर नाही, असं त्याला बाकीचा आहार दिलेला आहे तसा.
अच्छा. ओके. त्या मुलांना आवडतं का शेतात रमायला? म्हणजे तशी छोटी आहेत अजून ती?
हो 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 शेतामध्ये आवडतं त्यांना. आणि आम्ही त्यात तशा सवयी ठेवलं, म्हणजे पाटाच्या पाण्यात लहान असल्यापासून त्याला बसवायचं की ती मातीशी आपलं एक नातं राहिलं पाहिजे त्यांचं.
अच्छा. नातं राहतं. खरं आहे.
आणि सुट्टीत आम्ही येतोच ना, आम्ही सगळेच कुटुंबीय सगळे गावाकडे येतो, बाकी पण यात्रेच्या निमित्तानं किंवा इतर काही कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळे येतो. सगळ्यांना शेतीची आवड आहे, सगळेजण शेतीमध्ये आपापल्या लक्ष घालून आहेत.
बरं. घालतात.
आणि आम्ही ना ढेप करत नाही, कारण ढेपीसाठी तुम्हाला केमिकल घालायलाच पाहिजेत.
बरं. अच्छा.
आम्ही वेगळे प्रयोग करणारे लोक आहोत.
ढेप करायची असेल तर तुम्हाला त्यात थोडी साखर घालायला लागते. साखर घातली जाते सध्या. ढेप मार्केटमध्ये उभी नाही राहू शकत, कारण आमच्या ढेपा बसतात खाली.
बर.
<laughs> कारण त्याचा कडकपणा नाही. आणि कडकपणा येण्यासाठी त्याच्यामध्ये आता मला ती रसायनं माहीत नाहीत, म्हणून आमच्या ह्याच्यावरती आम्ही ना शुगर केन लिहिलेलं आहे त्याच्यावरती, from sugar cane juice only असं लिहिलंय.
बरोबर. हं. okay.
तर मलाच असं वाटलं, म्हटलं शुगर केनपासूनच तर बनते, त्यात वेगळं काय लिहायचं. तर तेव्हा आम्हालाच कळलं, म्हणजे आम्हाला ही माहिती नवीन होती की आमच्या त्या लोकांनी सांगितलं जे अभ्यास करतात त्यांनी, ते म्हणाले की ऐंशी टक्के साखर आणि वीस टक्के उसाचा रस असं प्रॉडक्ट असतं.
सरस.
तर त्यासाठी आपण हे लिहिले की आपण ते काय उद्योग करत नाही.
आता तुम्ही स्वतः शहरात वाढलेल्या, पण तुम्ही आता गावामध्ये येताय, गावामध्ये एक छान व्यवसाय उभा केला, शेतीकडे सुद्धा तुम्ही वळलेला आहात. आपण बघतो बऱ्याचशा महिला या शेतीमध्ये काम करत असतात, पण तरीही त्यांना एक स्वातंत्र्य नसतं की त्यांनी काहीतरी केलं किंवा ते स्वतः पुढे येऊन शेत करतील, अशी अजूनही परिस्थिती आपल्याकडे तशी म्हणावी तशी नाहीये. त्या सगळ्या महिलांना तुम्ही काय सांगाल, किंवा एकूणच तरुण पिढी सुद्धा, आजकाल नोकरीची हमी नाहीये किंवा खूप नोकऱ्या कमी आहेत, तर अशा मुलांनी सुद्धा किंवा मुलींनी सुद्धा शेतीकडे वळलं पाहिजे का? तुम्हाला काय वाटतंय?
शेतीकडे वळलं पाहिजे असं वाटतं.
हं.
कष्ट आहेत त्याच्यामध्ये, अडचणी आहेत, पण तिथे आपल्याला संधी नाही असं नाहीये.
हं.
शेती करत करत आपण अनेक गोष्टी करू शकतो. एक डोळसपणे जर पाहिलं तर अनेक संधी आहेत.
हां.
जसं मला पापड आणि सांडग्यांचं मला विचारलं गेलं, आम्ही करून देतो, तुम्ही विकता का तिकडे, तर तसं काही करता येईल. अनेक आपल्याला रॉ मटेरियल मिळतं. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगते, आता परवा वादळ झालं आणि बरेचसे आंबे पडले, तर काय होतं की ते आंबे वाया जातात.
हो. बरोबर. वाया जातात.
ते आंबे चांगलेच होते, किडलेले नव्हते किंवा रोगट नव्हते, पण वादळामुळे खाली पडले.
बरोबर.
असे आंबे, या आंब्यांचं सुद्धा आपण लोणचं घातलं किंवा आता ऊन आलं तर समजा ते वाळवून ठेवलं, तर ह्यातनं काही एक वेगळं प्रॉडक्ट सुरू करतो करू शकतो आपण.
हं. हं.
किंवा आता हळद आपण लावतो शेतामध्ये, कधी कधी आपण हळद विकू शकत नाही, इतकी पण जास्त नसते आणि इतकी कमी नसते.
बरोबर.
अशा वेळेला काय होतं, ते प्रॉडक्ट पडून राहतं. तर त्यापेक्षा त्या हळदीचं लोणचं करा. असं असं काही जर आपण डोळसपणाने पाहिलं, त्याच्या त्याच्याकडे जर विचार करत राहिलं तर त्याच्यातून अनेक आपल्याला मार्ग दिसू शकतात. त्यामुळं नोकरीसाठी शहरात पळणं याच्यापेक्षा एक चांगल्या हवामानात म्हणजे तुमच्या लोकां घरच्या लोकांच्या जवळ राहून आणि चांगल्या क्लायमेटमध्ये राहता तुम्ही, शेतामध्ये काम करता, तुमची तब्येत शहरातल्या माणसांच्या पेक्षा नक्कीच चांगली राहते.
हं. खरंच आहे. बरोबर.
शुद्ध हवा मिळते, शुद्ध खाणं मिळतं, शुद्ध पाणी मिळतं.
खरंय. हो.
तर हे सगळं सोडून शहरात पळण्यात खरा अर्थ नाही आता.
खरंय.
पण या संधी शोधा, नक्कीच तुम्हाला मार्ग सापडतील.
तर अनुराधाताई, तुम्ही आज इथे आलात आणि आमच्या शेतकरी बंधू भगिनींना इतकं छान मार्गदर्शन केलं, तुमचे इतके छान छान अनुभव सांगितलेत, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीने तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.